Bhoomiputra News, वास्तव बातमी.
मग असं तुम्हाला काय वाटतं की महेश शिंदे यांनी काम केलं, कोणतं काम त्यांनी केलं?
सगळं महेश शिंदेनी इथं प्रत्येक वार्डातून लाईटचे डाम, गटारी, पाण्याची सुविधा, लोकांच्या काय अडचणी सगळ्या त्या त्यांनी सोडवलेल्या आहेत बघा या एरियात.
पहिली कामं केली, पण अं, अशी कामं झाली की सगळी अर्धी अर्धी कामं झाली, अर्धी अर्धी कामं झाली आणि ती निम्म्यावर सोडून कधी यायचे, कधी ती आम्ही तक्रार घेऊन गेलो तर आमची दखल घेत नव्हती किंवा काय नाही. तर अं, महेश शिंदे सतत त्याचा पाठपुरावा करून जी अर्धी अर्धी कामं झाली ती सगळी कामं पूर्ण करून घेतली. ज्यावेळेस पाणी येत नाही त्यावेळेस टाकीवर सोडून बोंब आंदोलन कर केली.
प्रभाग क्रमांक आठ मधून सर्व जनतेचा कौल आहे की महेशभाऊ शिंदे यांना भारतीय जनता पार्टीकडून एक हजार एक टक्के निवडून देणार आहोत.
तर तुम्ही राम सातपुते यांच्या कामावर खुश आहात?
हा सर, कारण का अ, भाऊंकडे अ, कधी जरी आम्ही गेलो तर भाऊ आम्हाला अ, प्रत्येक गोष्टी अडीअडचणीला अ, त्या ठिकाणी अ, पाठपुरावा करतात आणि त्यांच्या माध्यमातून अ, महेश भाऊंच्या सोबत आम्ही अ, भरपूर कामं केलेली आहेत आणि समाजातील माणसांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही केलेलं आहे भाऊंच्या मार्फत.
जे महेश शिंदे आहेत त्यांचं कसं आहे, थेट दारावरती जाणे आणि ज्या काय समस्या आहेत ते समजून घेऊन सोडवणे या त्यांच्या म्हणजे कार्य आहे त्यांचं ते.
आता प्रभागमधून जर उभा राहिले ते तर त्यांना मतदान करणार?
होणार, मतदान होणार. जसं ज्यांचं काम बोलेल, ज्या पक्ष पक्ष सरकार कुणाचंही असू द्या, ज्याचं काम बोलेल त्याला प्रतिसाद मिळणार.
भाजपा आलंच पाहिजे. मग आलं तर आपले बाकीचे उरलेले कामं पण आपल्याला होतील ना, करतील ना तुम्ही. मग म्हणून विश्वास आपला भाजपात भरपूर विश्वास, सोय पण भरपूर होती आपली. आता पण हो हो.
भाजप असं वाटतंय का? प्रभाग आठ मधून कोण होईल?
महेश शिंदे.
महेश शिंदे.
हा.
तुम्ही एकाच नावाला फिक्स करून टाकलं.
हा, भाऊ आहे ते आमचे पण.
ह्या अ, महेश शिंदे यांच्यामुळे झाले असं वाटतं?
हा, त्यांच्यामुळे झालेलं. माझं तर सगळं काम त्यांच्यामुळे झालेलं आहे बघा आपलं.
त्यांना संधी देणार आहे का?
हो, संधी देणार आहे ना.
पाण्याचे प्रश्न म्हणा, गटारीचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न हे लगेच मिटवून घेतले आंदोलन करून. ते महेश शिंदेमुळे स- झाले रोड. तर महेश शिंदे हा एक सच्चा कार्यकर्ता आहे. तो गोरगरिबासाठी किंबहुना जो ज्याच्याकडे पैसा पाणी आहे त्या लोकांची सुद्धा कामे तो असं म्हणजे काय म्हणतात त्याला, निस्वार्थपणे करून दिले कामं. अशा कार्यकर्त्याला जर निवडून
संधी जर त्यांना मिळाली तर संधी देणार का?
शंभर टक्के, शंभर टक्के. ज्या माणसाच्या हातात आज सत्ता नव्हती तो माणूस जरी सत्ता नसताना एवढी कामं करत होता, तर सत्ता मिळाल्यावर भरपूर काम करू शकतो.
न्यूज आणि Bhoomiputra News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील अकलूज या शहरामध्ये आहे. खरं तर अकलूज या शहराची ओळख ही महाराष्ट्रातील किंवा नव्हे तर भारतातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून त्या ठिकाणी ओळख आहे. आज या अकलूज ग्रामपंचायतीचं रूपांतर अकलूज नगर परिषदेमध्ये झालं. खरं तर अकलूज म्हणलं तर मोहिते पाटलांचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जातं.
येथील जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक असणारे रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, धुळीचा प्रश्न असेल किंवा स्थानिक ज्या काही लोकांच्या गरजा आहेत त्या संदर्भात या अगोदर प्रश्न सुटले सुटलेत का? त्याच पार्श्वभूमीवर आता तगडे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी यांच्या विरोधात राम सातपुते उभे आहेत. खरं तर भाजपची त्या ठिकाणी अं, भाजपमध्ये या अगोदर मोहिते पाटलांनी प्रवेश केला होता, परंतु काही कारणास्तव त्यांनी परत तुतारी या, या पक्षात प्रवेश केला, म्हणजेच शरदचंद्र पवार पक्षात त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला. खरं तर आता येणारी जी निवडणूक आलेली आहे अकलूज नगर परिषदेची, काही दिवसावरच मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता नेमकं मतदाराची भूमिका काय असणार, मोहिते पाटलांनाच पुन्हा निवडून द्यायचं की पुन्हा आता राम सातपुते यांच्या बीजेपीला निवडून द्यायचं, हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. खरं तर प्रभाग क्रमांक आठ पासून आपण त्याची सुरुवात करणार आहोत. प्रभाग क्रमांक आठ मध्ये नेमकी परिस्थिती आता काय आहे, तिथले प्रश्न सुटलेत का, खरं तर पाण्याचा प्रश्न असेल, धुळीचा प्रश्न असेल आणि तिथील स्थानिक ज्या गरजा लोकांच्या आहेत, शिक्षणासंदर्भातील प्रश्न असतील ते सुटलेत का की ते तसेच ज्वलंत आहेत, हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. खरं तर राम सातपुते त्यांना त्या ठिकाणी तगडे विरोधक मिळालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. माळशिरसमध्ये त्यांनी आपलं वजन वाढवायला चालू केलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर मोहिते पाटील त्यांना टक्कर देणार का किंवा कशी सत्ता त्या ठिकाणी जशी ग्रामपंचायतीवर सत्ता त्यांनी आजपर्यंत कायम ठेवली, आता त्याच्या विरोधात राम सातपुते आता पॅनल टाकणार आहेत आणि बीजेपीच्या वतीनं त्या ठिकाणी अकलूज नगर परिषदेसाठी त्या ठिकाणी ते मैदानात उतरणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपण प्रभागात फिरणार आहोत, प्रभागाच्या लोकांची नेमकी काय मतं असणार ते जाणून घेणार आहोत. तुर्तास तरी आपण आज प्रभाग आठ मध्ये जातोय आणि तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. चला तर जाऊया आपण प्रभाग क्रमांक आठ मध्ये. खरं तर आपण बघितलं की जे अकलूज ग्रामपंचायत होते, अकलूज ग्रामपंचायतच्या ऑफिसपर्यंत गेलो, अकलूज त्याची नगर परिषद झाली आणि प्रथमच अकलूजमध्ये ही निवडणुका नगर परिषद म्हणून लागणार आहेत. नगर पहिली ग्रामपंचायत होती, आता नगर परिषद झाले. खरं तर या नगर परिषदेमध्ये आता काय होणार, प्रभाग पडले, तिथला नगरसेवक कोण होणार, या अनेक गोष्टी उलगडा करण्यासाठी आज आपण अकलूज शहरामध्ये आलो. आपल्यासोबत काय तरुण आहेत, काय मित्र परिवार आहे, म्हणजे जे काही या प्रभागामधून महेश शिंदे या नावाची चर्चा आहे, त्या चर्चा नेमकी खरीच आहे का, त्यांनी ह्या प्रभागामध्ये काम केले का, किंवा या अगोदर अकलूज ग्रामपंचायतीमध्ये जे सदस्य होते त्यांनी काम केले का, हे सुद्धा जाणून घेणार आहोत. खरं तर भैया प्रभात न्यूज मध्ये स्वागत आहे तुझं.
धन्यवाद सर.
खरं तर पहिले तुमची ग्रामपंचायत होती आणि आता नगर परिषद झाली, त्या संदर्भात काय सांगशील?
अ, याआधी अ, अकलूज ग्रामपंचायतमध्ये अ, ग- ग्रामपंचायत असून अ, या ठिकाणी अ, महेशभाऊ शिंदे यांची भरपूर कामे आहेत. त्यानंतर आता नवीन अ, अ, सांगायचं म्हणलं तर अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचं अ, या ठिकाणी सरकार आहे आणि देशातील एक नंबरचा पक्ष असताना आमच्या अ, या प्रभाग क्रमांक आठ मध्ये अ, सर्वसामान्य घरातील तरुणाला उमेदवारी मिळते, हे सगळ्यात मोठं अ, यश आम्हाला अ, म्हणता येईल.
आता नगर परिषद झाली त्या संदर्भात
आणि आम्ही महेशभाऊ शिंदे यांच्यासोबत जवळजवळ सात ते आठ वर्ष काम करत आहोत. सर्वसामान्य कुटुंबाच्या काही अडीअडचणी असतील किंवा अ, त्यांच्या काही अ, योजना वगैरे असतील की जेणेकरून अ, रेशन कार्ड असेल किंवा गटरीच्या समस्या असतील, रोडच्या समस्या असतील किंवा काही स- सरकारी कामं असतील, त्या कामामध्ये घराघरापर्यंत पोहोचणारा एक सर्वसामान्य घरातील कार्यकर्ता महेशभाऊ शिंदे आज सगळीकडे अ, काम करत आहेत.
खरं तर तुम्ही आज बघताय, तुम्ही आता जसं काय भारतीय जनता पार्टीनं अं, म्हणताय की भारतभर सगळा चांगला त्यांचा प्रचार आणि प्रसार चालू आहे. खरं तर या, या ठिकाणी रामभाऊ सातपुते यांना काही दिवसापूर्वी विधानसभेला पराभव पत्करावा लागला आणि हे प- पराभव असताना सुद्धा महेश शिंदे यांनी अं, कुठेतरी खचून न जाता अकलूज नगर परिषदेच्या रिंगणात उतरलेत आणि तुम्ही सांगताय की त्यांनी गेली अनेक वर्ष झाले या प्रभागामध्ये काम करतायत आणि चांगल्या पद्धतीने काम करतायत, याकडे कसं बघता?
अ, अ, या ठिकाणी अ, माजी आमदार रामभाऊ सातपुते अ, यांचं जे काम आहे माळशिरस तालुक्यामध्ये, या ठिकाणी त्यांना आरोग्यदूत म्हणून अ, सर्वसामान्य अ, कुटुंबातील अ, सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत त्यांचं अ, काम आहे आणि अशा काम करणाऱ्या माणसांना त्यांनी अ, या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये अ, महेशभाऊ शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. कारण का अ, त्यांचा अजेंडा असा आहे की सर्वसामान्य घरातील माणूस व्यक्ती जर काम करत असेल तर त्या काम करणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी ही मिळालीच पाहिजे, अशा हेतूने त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
खरं तर तुम्ही राम सातपुते यांच्या कामावर खुश आहात?
हा सर, कारण का अ, भाऊंकडे अ, कधी जरी आम्ही गेलो तर भाऊ आम्हाला अ, प्रत्येक गोष्टी अडीअडचणीला अ, त्या ठिकाणी अ, पाठपुरावा करतात आणि त्यांच्या माध्यमातून अ, महेश भाऊच्या सोबत आम्ही अ, भरपूर कामं केलेली आहेत आणि समाजातील माणसांना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही केलेलं आहे भाऊंच्या मार्फत.
तर या अगोदर अकलूजची ग्रामपंचायत ही इथल्या मोहिते पाटील यांच्या कुटुंबाकडे होती आणि आता कुठं तुम्ही बदल करू इच्छित आहे, महेश शिंदे यांना अं, प- कुठेतरी संधी द्यायची आहे, त्याकडे कसं?
याआधी ग्रामपंचायत ग्रामपंचायत म्हणून आम्ही अ, अ, भरपूर जणांना निवडून दिलेला आहे, परंतु तशा प्रकारे या ठिकाणी काही विकास अ, झालेला वाटत नाहीत. स्ट्रीट लाईट असेल किंवा अ, रस्त्याची कामं असतील किंवा गटारांची कामं असेल, त्याचा आम्ही परिपूर्ण पाठपुरावा करून जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या कामाचा पाठपुरावा करून आम्ही त्या कामाला प्राधान्य दिलेलं आहे.
खरं तर तुम्ही सांगताय की या ठिकाणी गटरीचं काम असेल, रस्त्याची काम असतील, स्ट्रीट लाईटची कामं सांगितली, याकडे कधी तुझं लक्ष दिलं नव्हतं. मग असं तुम्हाला काय वाटतं की महेश शिंदे यांनी काम केलं, कोणतं काम त्यांनी केलं?
या ठिकाणी तुम्ही बघता तर हे जे काही अ, संपूर्ण प्रभाग आठ मध्ये अ, बोलण्यापेक्षा त्या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला पाठपुरावा जो काही त्याने केलेला आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, नगर परिषद लेवल असेल किंवा द पण
कोणता आपण कोणती कामं केलीत गटरीचं एखादं काम सांगा.
गटारीचा जो काय आता आता चालूला तरी अ, प्रभागातील प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये ज्या काही नवीन आता जी काही कामं चालू झाली आहेत त्या सगळ्या कामाचा पाठपुरावा महेशभाऊ शिंदे यांच्या मार्फत झालेला आहे. त्याचा आमच्याकडे लेखी
इथले शिक्षण तुमच्या भागातल्या झेडपीच्या शिक्षण संस्था आहेत किंवा तुम्ही बघायला गेलं तर सरकारी योजना आहेत, त्या योजना पोहोचतात का तुमच्या?
हो, नक्कीच, कारण का अ, या ठिकाणी जे काही अ, गरीब लोक आहेत किंवा अ, भटक्या विमुक्त समाजातील लोक आहेत त्यांच्याकडे अ, जर मोठ्या प्रमाणात जर आजार असेल तर त्या आजारावर महात्मा फुले योजना असतील किंवा बांधकाम कामगार योजना असतील, जास्तीत जास्त नोंदी आम्ही प्रभाग क्रमांक आठ म्हणून नोंद आठ मधून नोंदवलेल्या आहेत. आणि जे काही कॅम्प असेल, ब्लड डोनेशन असेल किंवा अ, रेशन कार्ड कॅम्प असेल, आम्ही वे वेगवेगळ्या पातळीवर त्या त्या ठिकाणी ती कामं केलेली आहेत. आणि त्यासाठी प्रभाग क्रमांक आठ मधून सर्व जनतेचा कौल आहे की महेशभाऊ शिंदे यांना भारतीय जनता पार्टीकडून एक हजार एक टक्के निवडून देणार आहोत.
खरं तर अं, रामभाऊ सातपुते यांना आरोग्यदूत म्हणून ओळखलं जातं. एखाद्या त्यांच्या संदर्भात किंवा महेश शिंदे आहेत त्यांच्या संदर्भात आरोग्य संदर्भातली एखादी गोष्ट तुम्ही सांगू शकता?
आमचे जवळचे म्हणजे मित्र आहेत, आमच्या सोबत काम करतात, शंकर मस्के म्हणून आहेत. ते गेले चार पाच महिने झालं आजारी आहेत. त्यांच्यावर वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी उपचार करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा किंवा अशी भरपूर काम आहेत की ती सांगता येणार नाहीत, एवढी कामं त्या ठिकाणी आरोग्याच्या विषयी झालेली आहेत.
खरं तर आपण बघितलं की अं, सगळ्या योजना असतील, इथल्या जे काही प्रमुख प्रश्न असतील, गटरेचा असेल, लाईटचा असेल, रस्त्याचा असेल, अं, यापूर्वीचं जे काही ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष झालं असं यांचं म्हणणं आहे. आणि परत महेश शिंदे यांनी सत्ता नसताना सुद्धा त्या ठिकाणी रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून गटरेचं काम असेल, रस्त्याचं असेल, लाईटीचं असेल किंवा नव्हे तर शिक्षणाच्या संदर्भातल्या काही प्रश्न असतील सोडवण्याचा प्रयत्न केलाय. आपण पुढच्या सुद्धा या प्रभागामधून फिरतोय, नेमकी त्यांच्या भावना काय असणार आपण जाणून घेणार आहोत. अं, काय सांगाल एकंदरीत अं, लाडकी बहिणीसारखी योजना असेल किंवा येथील अं, जे काही पहिले ग्रामपंचायतीचे मेंबर असतील यांनी विकास केलाय का? तुम्हाला आता आता सरकार चांगलं वाटतं?
आताचे सरकार चांगले वाटते.
आता यंदा तुमचे पहिले अकलूज ग्रामपंचायत होती, पण आता अकलूज नगर परिषद झाली. यंदा प्रभाग तुमचे प्रभाग वाटून दिलेत, हा प्रभाग आठ झालाय. आता आठ मधून इच्छुक उमेदवार महेश शिंदे त्या ठिकाणी आहेत. अं, त्यांच्या संदर्भात जर त्यांना संधी दिली भाजपनं तर त्यांना मतदान करणार?
हो, त्यांनाच मतदान करणार आम्ही.
अं, तुम्हाला इथे एखादा प्रश्न तुम्हाला असं वाटतोय का, गटरीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, ते तसेच राहिले?
नाही, कारण महेश भैयांनी सगळे काम करून दिलेत आम्हाला.
म्हणजे स- आता स- सत्ता नसताना सुद्धा त्यांनी कामं केली?
हो, सत्ता नसताना त्यांनीच कामे केलेले आहे.
कोणाच्या माध्यमातून त्यांनी कामं केली?
त्यांच्या स्वतःच्या माध्यमातून.
म्हणजे कोण वरिष्ठ आता भा- भाजप असतील, भारतीय जनता पार्टीमध्ये राम सातपुते काम करतात, त्यांच्यामध्ये
नाही, त्यांच्या ह्यांनीच केलेत त्यांनी सगळं.
महेश शिंदे यांनी काम केलं.
हो.
आपण बघितलं की सत्ता नसताना सुद्धा या प्रभागामध्ये महेश शिंदे यांनी कामं केलेत. खरं तर ते इच्छुक उमेदवार आहेत भाजपकडून. नेमकं आता काय होणार, अकलूज अं, नगर परिषदेमध्ये त्यांचं नाव वर्णी लागणार का हे सुद्धा बघणार आहोत. तुर्तास अजून आपण काही इथले पुरुष मंडळी आपल्याला दिसतात त्यांच्याकडून सुद्धा जाऊन आपण बघणार आहोत की प्रभाग आठ मध्ये अं, नेमकं काय चाललंय. आपण प्रभाग क्रमांक आठ मधून फिरतोय, काय तरुण सुद्धा आपल्याला गाठ पडतायत. अं, खरं तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की एक एक प्रभाग आठ मध्ये आपण इथं आहोत. अं, काय सांगाल यंदा काय होईल?
काय आता महेश शिंदेच आपल्या वार्डातून उभा आहेत, त्यांची कामं बघून सगळी लोक त्यांच्याच मागे आहेत.
काम म्हणजे कोणती कामं केली?
सगळी कामं केली आहेत, रस्त्याची कामं केली आहेत, गटारीची कामं केली आहेत.
पहिल्या सहितल्या ग्रामपंचायत सदस्यांनी नव्हत्या केली.
नाही नाही काय नाही काय नाही, सगळी त्यांनी कामं आणली आणि सगळी सुरळीत कामं आता चालूच आहेत. काय अडचण आली तर लगेच फोन करून कर्मचाऱ्यांना बोलून कामं करून घेतात.
आता म्हणजे तुम्हाला यंदा त्यांना आता प्रभागा प्रभाग आठ मधून अं, संधी मिळणार आहे अं, भाजपकडून. तुम्ही भाजपला सहमत आहात का?
हो.
भाजपला सहमत आहात. त्या कोणती योजना तुम्हाला त्यांची चांगली वाटते?
लाडकी बहीण, लाडकी बहीण.
लाडकी बहीण योजना.
हा,
हो, पण तुझा आता लाडकी बहीण तर खरं तर अ, स्त्रियांसाठी ते खुश आहेत सगळे. आम्ही काही मुलाखती घेतल्या तुमच्या प्रभागामध्ये, तर ते देतात. पुरुषांना एखादी स्कीम कुठली चांगली वाटते?
पुरुषांना आता देतात की कामं चांगली चांगली करून घेतात, आम्हाला बी अडचणीतून बाहेर काढतात, सगळी कामं चांगली आहेत त्यांची.
त्या ठिकाणी तुमचं जे काही प्रमुख मुद्दा आहे, तुम्ही सांगितलं गटरीचा असेल, लाईटीचा असेल, हे पहिल्या सदस्यांनी सोडवलं नव्हतं.
हं. नाही, सगळं महेश शिंदेनी इथं प्रत्येक वार्डातून लाईटचे डाम, गटारी, पाण्याची सुविधा, लोकांच्या काय अडचणी सगळ्या त्या त्यांनी सोडवलेल्या आहेत बघा या एरियात.
नक्कीच त्या ठिकाणी आपण बघितलं की ज्या काही प्रामुख्य इथल्या अ, समस्या होत्या त्या सुद्धा समस्येकडे कुठेतरी दुर्लक्ष झालेलं आपल्याला अ, समजतंय. अ, खरं तर आता महेश शिंदे या नावाची चर्चा आहे, या नगर परिषदेमध्ये त्यांना यश मिळणार का हे आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. खरं तर पहिली नवीन आहे ही अ, प- नगर परिषद. आता पहिली तुम्ही ग्रामपंचायतीला मतदान केलं, पण आता नगर परिषद आहे, नगरसेवक म्हणून तुम्ही त्या ठिकाणी निवडून देणार आहेत. अ, खरं तर तुमच्या या अ, प्रभाग आठ मध्ये महेश शिंदे या नावाची चर्चा आहे. खरं तर मी अ, आम्ही बघत आलोय की आम्ही आता अंदाज घेतला की या अ, प्रभाग आठ मध्ये इच्छुक उमेदवार कोण आहेत, पहिले उमेदवार कोण होते, त्यांनी काय कामं केलेत का. खरं तर तुम्हाला काय वाटतं यंदा काय होईल?
पहिली कामं केली, पण अं, अशी कामं झाली की सगळी अर्धी अर्धी कामं झाली, अर्धी अर्धी कामं झाली आणि ती निम्म्यावर सोडून कधी यायचे, कधी ती आम्ही तक्रार घेऊन गेलो तर आमची दखल घेत नव्हती किंवा काय नाही. तर अं, महेश शिंदे सतत त्याचा पाठपुरावा करून जे अर्धी अर्धी कामं झाली ती सगळी कामं पूर्ण करून घेतली. ज्यावेळेस पाणी येत नाही त्यावेळेस टाकीवर सोडून बंब आंदोलन कर केली. परत अजून अं, अं, बरीच कामं म- केली.
महेश शिंदेने केले.
हा,
आता महेश शिंदे तुम्ही सांगितलं की ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न होता त्यावेळेस टाकीवरती चढून बोंबाबोंब आंदोलन केलं, त्या माध्यमातून तुम्हाला पाणी मिळालं का पुन्हा?
आंदोलन केलं. हा, ल- त्या त्या दिवशीपासून आम्हाला पाणीच ब- बंद नाही, टायमिंगच्या टायमिंगला आम्हाला पाणी मिळायला लागलं.
त्या ठिकाणी तुमच्या इथं गटरीचा प्रश्न खूप महत्वाचा आहे, तो प्रश्न सोडवला अशी सुद्धा चर्चा आहे
हा, प- गटरीचा अगदी मच्छर बसू देत नव्हतो, डेंगू डेंगूचा त्रास होत होता, अर्धी गटरी तुंबून राहायच्या. त्यांना आम्ही तक्रार करून अ, सांगितलं की साहेब असं ना असं होतंय, मग त्यांनी त्वरित अ, सगळी आमची कामं करून दिली, गटरीची कामं करून दिली.
गटरीची. आता खर तर हा गटरीचा मुद्दा झाला, त्या ठिकाणी तुम्ही पाण्याचा प्रश्न सांगितला. इथली शिक्षण व्यवस्था कशी आहे?
अहो, ते अंगणवाडीत तर माणसं हागत होते येऊन, हे नवीन बाजार तळावरली आमच्या.
कुठली अंगणवाडी, म्हणजे काय अवस्था आहे
आता अवस्था अगदी मुलं तिथं गुन्ह्या गोविंदेवने जाडी बिडी अगदी सुंदर रंगरंगोटी एकदम एकदम मस्त मध्ये सोय झाली तिथं.
तुमच्या इथल्या? मी ह्या प्रभाग आठ मध्ये येते का ती?
हा, प्रभाग आठ मध्ये ते आमच्या. आणि इथं कसं आहे, महेश शिंदेचं या प्रभागावर जास्त लक्ष असतंय.
यांना संधी देणार का?
हा, देणार त्यांना संधी दे- संधी देणार आम्ही.
तर आपण बघितलं इथलं की जे काही प्रमुख प्रमुख प्रश्न आहेत, म्हणजे गटरेचा असेल, आता खरं तर तुम्ही अंगणवाडीचा प्रश्न सांगितला की ज्या अंगणवाडीमध्ये अं, खरं तर लोक शौचालय बसत होते, लघवी करत होते, ती अंगणवाडी आज कुठेतरी त्या ठिकाणी लोक म्हणजे मुलं शिकायला लागले. अशा प्रमुख प्रश्नाकडे महेश शिंदे यांचं जाणीवपूर्वक लक्ष आहे आणि या लक्षामुळे अं, लक्ष असल्यामुळे आता प्रभाग त्यांना संधी देणार का किंवा नगर परिषदेमध्ये त्यांना पाठवणार का? त्यांनी खरं तर ही उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून मागितले. आपण आ- पुढच्या उमे- म्हणजे पुढचे जे काही मतदार आहेत त्यांच्याकडे जाऊया आणि बघूया नेमकं त्यांची प्रतिक्रिया काय असणार. अं, काय सांगाल, यंदा अकलूज नगर प- परिषद झाली आणि पहिली यापूर्वी नगर प- म्हणजे ग्रामपंचायत होती आणि आता त्याचं नगर प- परिषदेमध्ये रूपांतर झालंय. खरं तर पहिला वॉर्ड म्हणून ओळखलं जायचं, आता प्रभाग म्हणून ओळखलं जाणार. तुमच्यात असे का आता काय वाटतंय नेमकं यावेळेस काय होईल?
यावेळेस कसं थोडंफार बद बदलण्याची शक्यता आहे आणि महेश भाऊनी तर असे कामं भरपूर केलेले आहेत वार्डामध्ये आपले सध्या तरी. गटारचे कामं असू द्या किंवा रस्त्याची समस्या असू द्या, येण्या जाण्याला लोकांना प्रवासाला अडचण होत होती, रस्त्याकडे म्हणजे दुर्लक्ष केलं जात होतं. हे नवीन बाजार तर ते आपलं ते रस- माळशिरस रोड, ते नवीन बाजार तर ते मध्ये रस्त्याची एवढी अवस्था वाईट होती, त्यांनी तात्पुरतं म्हणजे पाठलाग करून त्यांनी एक रस्त्याचं काम करून घेतलं. आणि गटारीचं काम, गटारीमध्ये घाण तुंबणे, कचरा येणे ह्या समस्या येत होत्या आणि त्यामुळे काय होत होतं, डेंगू मच्छराची लक्षणे येऊन डेंग्यू, मलेरिया याचे लक्षणे येत होती आणि रोगराई निर्माण होत होती. त्यांनी तात्पुरतं पाठलाग करून म्हणजे कसं आहे, महेश भाऊनी ती कामं करून घेतली, वेळेत वेळी म्हणजे कामं करतात.
आता तसं तुम्ही सांगायला गेलं तर त्या ठिकाणी अं, माळशिरस करून जो डब्बा बाजारात येणारा रस्त्याची अवस्था खूप बिकट होती. अं, गटरीचा विषय तुम्ही सांगितला, प्रामुख्याने त्या गटरीत असणाऱ्या घाणीमुळे साम्राज्य त्या ठिकाणी रोगराईचं पसरत होतं आणि त्याच्यामुळं अनेक रोग उद्भवत होते. याच्या अगोदरची काय ग्रामपंचायत होती, वार्ड क्रमांक दोन मधले काही उमेदवार होते किंवा इथले असणारे सरपंच किंवा तिथले असणारे प्रस्थापित लोक यांनी या गोष्टींकडे कधी लक्ष दिलं नाही?
देत नव्हते. कधी कधी पंधरा दिवसात एकदा येणे किंवा महिन्यातनं एकदा येणे.
आता तुम्ही पंधरा दिवसातून येणे, महिन्यातून येणे म्हणताय, पण ही आम्ही असं ऐकलं होतं की खरं तर ही नगर परिषद झाली, अकलूज नगर परिषद झाली, आम्ही इथं का आलो तर ह्या अकलूज या ग्रामपंचायत चर्चा पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात चर्चा आहे की सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जात होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ती नगर परिषद झाली आणि तुम्ही तर म्हणता ह्या स्थानिक स- समस्या अजून तशाच आहेत, मग आता तुम्हाला कोणाकोणा अपेक्षा वाटते?
आता अपेक्षा आहे महेश भाऊकडनंच आम्हाला.
महेश भाऊ कोणाकोण उभा राहणार?
बीजेपी.
बीजेपी. आता बीजेपीचं काम कोण बघतंय?
बीजेपीचं महेश भाऊ बघतात.
हा, वरिष्ठ पातळीला जसं आता
वरिष्ठ पातळीवर आपले रामदार आमदार रामभाऊ सात- सातपुते.
रामभाऊ सातपुते यांचं त्या ठिकाणी आरोग्यदूत म्हणून पहिल्यापासूनच माध्यमात त्यांची ओळख आहे. तुमच्यासाठी किंवा तुमच्या आसपास परिवारा प- प- परिसरात त्यांचं काय एखादं काम तुम्हाला असं आठव आठवतंय?
हो, भरपूर झालेत कामं, भरपूर झाले.
कोणतं काम आहे?
एखादा आता उदाहरणार्थ माझ्या भावाचं वॉलचं ऑपरेशन होतं, तेही देखील झालं हे महेश भाऊच्या हात हस्ते.
मला रेशन कार्डची समस्या होती, रेशन कार्डची समस्या देखील त्यांनी सोडून दिली. त्यामुळे माझं ऑपरेशन पण झालं भावांचं.
त्या ठिकाणी तुम्ही अ, प्रामुख्याने सांगताय की अ, म- महेश भाऊने आम्हाला पुढाकार घेतला आणि रामभाऊने त्याला मदत केली. खरं तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या इथल्या स्थानिक अ, नेत्यांनी किंवा जे काही इथलं पहिले प्रस्थापित अ, ग्रामपंचायत सदस्य असतील यांनी कधी पुढाकार घेतला नव्हता?
येत पण नव्हते कोणी.
येत पण नव्हते. मग आता
हे कसं आहे, अं, जे महेश शिंदे आहेत त्यांचं कसं आहे, थेट दारावरती जाणे आणि ज्या काही समस्या आहेत ते समजून घेऊन सोडवणे, या त्यांच्या म्हणजे कार्य आहे त्यांचं ते.
बर. बर. आता प्रभागमधून जर उभा राहिले ते तर त्यांना मतदान करणार?
होणार, मतदान होणार. जसं ज्यांचं काम बोलेल, ज्या पक्ष पक्ष सरकार कुणाचंही असू द्या, ज्याचं काम बोलेल त्याला प्रतिसाद मिळणार.
या ठिकाणी आपण बघितलं की अं, महेश शिंदे या नावाची चर्चा त्या ठिकाणी प्रभाग आठ मध्ये आहे. खरं तर वार्ड क्रमांक दोन हा अकलूज ग्रामपंचायतीसाठी होता आणि अजून सुद्धा आपण काही लोकांकडे किंवा काही लेडीज असतील त्यांच्याकडे जाणार आहोत. बघूया नेमकं पुढे काय होतं. अं, खरं तर ताई, आज इथं निवडणुका लागल्यात. तुम्ही याच्या अगोदर ग्रामपंचायतीसाठी मतदान केलं होतं, पण आता अकलूज नगर परिषद झाले. काय वाटते, आ- प्रभाग क्रमांक आठ म्हणून कोण अं, निवडून येईल असं?
भाजप निवडून यावं असं वाटतंय. का?
अं, खरं तर अं, महिलांना लाडकी बहीण अं, ची योजना आहे म्हणून भाजप वाटतंय का?
हो, आणि पंधराशे रुपये चालू आहेत त्यांना महिन्याला.
बर.
भाजपसाठी, भाजपनं लाडक्या बहिणीसाठी खूप काय काय केलंय.
बर.
त्यांना ट्रिपसाठी बी योजना काढल्यात त्यांच्यासाठी.
म्हणजे बससाठी म- महिलांसाठी हाफ तिकीट.
हा, सगळं केलंय.
मग आता त्या ठिकाणी रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून प्रभाग आठ मधून शिंदे यांच्या नावाची चर्चा आम्ही इथं ऐकतोय. काही नागरिकांची आम्ही हे घेतलंय. अं, इथे शिंदे म्हणून उमेदवार, महेश शिंदे म्हणून उमेदवार आहेत, त्यांच्या नावाला जर इथं अं, पसंती दिली तर तुम्ही त्यांना सपोर्ट करणार?
हो, खूप. हो.
अं, त्या ठिकाणी आपण बघितलं की महिलांना सुद्धा जी लाडकी बहीण आहे त्या योजनेवरती विश्वास आहे आणि ती योजना आता सध्या या सरकारमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करते. अं, त्याच पद्धतीनं एस टी एस टी मध्ये महिलांना हाफ तिकीटवरती प्रवास करण्याचा सुद्धा या सरकारने त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. खरं तर अजून महिला या ठिकाणी आहेत. अं, काय सांगाल, या ठिकाणी तुमचा वा- प्रभाग क्रमांक आठ आहे. खरं तर पहिलं ग्रामपंचायत वार्ड क्रमांक दोन होता हा, त्याचा प्रभाग क्रमांक आठ झालाय. यावर्षी काय होईल, भाजपला मतदान करायचं का I S C J काय पहिले मोहिते पाटील कुटुंब यांना मतदान करायचं?
भाजपाला मतदान करायचं आपल्याला.
का भाजपला?
का म्हणजे आपल्या लाडक्या बहिणीला महिन्याला दीड हजार रुपये मिळते, सगळी सोय आहे. आता चार व- चौथा वर्ष चालू आहे, इमान आपल्याला बालाजीला ट्रिप काढले, सगळं सोय केली ती.
म्हणजे रामभाऊ सातपुते.
हा, रामभाऊ सातपुते.
खरं तर अं, रामभाऊ सातपुते अं, जे काय आक- माळशिरससाठी आमदारकीला उभा राहिले होते त्यांना त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला आणि ह्या पराभव असताना सुद्धा तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहायचं करता कसं?
उभा राहायचं की खंबीर आले पाहिजे ना त्यांनी, भाजपा आलंच पाहिजे. मग आलं तर आपले बाकीचे उरलेले कामं पण आपल्याला होतील ना, करतील ना त्यांनी. मग म्हणून विश्वास आपला भाजपावर भरपूर विश्वास, सोय पण भरपूर होती आपली. आता
भाजप असं वाटतंय का?
हो हो.
आणि प्रभाग आठ मधून कोण होईल?
महेश शिंदे.
महेश शिंदे.
हा.
तुम्ही एकाच नावाला फिक्स करून टाकले.
हा, भाऊ आहे ते आमचे मग.
भावाने आमच्या एका महिन्यात माझं रेशन कार्ड काढून दिलेलं आहे. स्वतः बहीण, माझ्या बहिणीची सही, आता माझी बहीण बसली तर मला लगेच सही द्या म्हणून अर्जंट आणि पाच मिनिटात मला सही द्यायला लावलेले माझ्या भावाने मला.
आता खरं तर तुम्ही सांगताय त्या ठिकाणी या अगोदर अनेक अ, ग्रामपंचायती सदस्य तुमच्या इथून होऊन गेले, त्यांच्याकडून ही कामं कधी झाली?
कधीच नाही, कधीच नाही काढून दिला आम्हाला कोणीच, पहिल्यांदाच झालेलं आहे. हा.
म्हणजे या, अ, तुमच्या इथलं मग गटरीचा प्रश्न असेल, हे रेशन कार्डचं तुम्ही एक अ, छोटे छोटे प्रश्न आहेत, हे रेशन कार्डचं न निघणे, ही सुद्धा कामं तुमची प्रलंबित.
हो, प्रलंबित होती, ते सुद्धा होती आमची.
आता ह्या अ, महेश शिंदे यांच्यामुळे झाले असं वाटतं?
हा, त्यांच्यामुळे झालेलं, माझं तर सगळं काम त्यांच्यामुळे झालेलं आहे बघा आपलं.
त्यांना संधी देणार आहे का?
हो, संधी देणार आहे ना.
तुम्हाला आजी काय वाटतं?
हा, तसंच आमचं आणि ती एकच आहे, आम्ही बी चावायचं आमचं ती.
बरं, संधी द्यायची जावं जावयांना अकलूज नगर परिषदेमध्ये पाठवताय?
हा. हा हा. कुठं जातात?
नक्कीच. आता खरं तर या महिलांचा जो काही आनंद आहे तो लाडकी बहीण आणि ती भाजप भाजपने जी काही लाडक्या बहिणीची योजना काढली त्या योजनेसंदर्भात त्यांची खरं तर अ, खूप खुश आहेत आणि त्याचाच अ, एक भाग म्हणून त्या ठिकाणी अ, रामभाऊ सातपुते यांना त्या ठिकाणी जे काही त्यांच्या ह्यातून उभा राहण्यात महेश शिंदे म्हणून त्या महेश शिंदे अ, यांना ते सपोर्ट करणार आहेत. अ, खरं तर अजून सुद्धा आपण या प्रभागामध्ये जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. बघूया आपण पुढे काय होतंय. खरं तर अ, पहिली ग्रामपंचायत होती, आता नगर परिषद झाली, त्या संदर्भात काय सांगशील?
आता पहिली ग्रामपंचायत होती त्यावेळेस बऱ्यापैकी रोड आपल्या इथले खराबच होते.
बर.
मग नगर परिषद झाल्यावर इथले रोड वगैरे होतील हे आम्हाला आशा होती, पण ते झाले नाहीत रोड.
बर. बर.
त्यासाठी अं, नगर परिषद झाल्यावर दुसऱ्या दिवशी लगेच आंदोलन करून आम्ही पाण्याचे प्रश्न म्हणा, गटारीचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न हे लगेच मिटवून घेतले आंदोलन करून. ते महेश शिंदेमुळे स- झाले रोड. काही रोड बऱ्यापैकी रोड इथले मॅप मध्ये सुद्धा दिसत नव्हते.
होतील. बर.
ते महेश शिंदे त्यासाठी इथं ऍक्सिडेंट वगैरे व्हायला लागले भरपूर ना रोडवर, खराब रोड असेल हा ह्या प्रभागात.
म्हणजे प्रभावामध्ये.
आता हा कॅनल वगैरे आहे तो पलीकडल्या साईडला, तो कॅनल मधून पाणी जर आलं तर डायरेक्ट लोकांच्या घरात शिरत होतं.
बर. बर. मग त्यासाठी ग्रामपंचायतीने काय उपाययोजना केल्या नव्हत्या?
ग्रामपंचायतनं त्यांच्या लेवलनी करत होते, पण जी सोय आमच्या गोरगरीब लोकांपर्यंत यायची होती ती सोय आमच्यापर्यंत भेटत नव्हती.
बर.
आता कॅनलच सांगितलं सांगायचं म्हटलं तर कॅनलला जो पाणी येत होतं पावसाचं, ते पाणी डायरेक्ट तिथून तुंबून पाणी वर येत होतं, वर डायरेक्ट घरात शिरत होतं.
बर.
मग त्यासाठी जेव्हा महेश शिंदेनी किंवा बाकीच्या कार्यकर्त्यांनी मिळून महेश शिंदेला पाठिंबा देऊन ते आंदोलन वगैरे करून तिथलं प्रश्न मार्गी लावलेले आहेत.
त्या ठिकाणी महेश शिंदे हे भाजपकडून उभा राहणार आहेत आणि त्यांनी रामभाऊ सातपुतेकडे उमेदवारी मागितली, त्याच्याकडे कसं बघता?
उमेदवारी मागितलेली आहे हा विषय वेगळा, तर महेश शिंदे हा एक सच्चा कार्यकर्ता आहे. तो गोरगरिबासाठी किंबहुना जो ज्याच्याकडे पैसा पाणी आहे त्या लोकांची सुद्धा कामे तो असं म्हणजे काय म्हणतात त्याला निस्वार्थपणे करून दिले कामं. अशा कार्यकर्त्याला जर निवडून देणार शंभर टक्के.
त्यांना संधी जर त्यांना मिळाली तर संधी देणार का?
शंभर टक्के. ज्या माणसाच्या हातात आज सत्ता नव्हती तो माणूस जरी सत्ता नसताना एवढी कामं करत होता, तो सत्ता मिळाल्यावर भरपूर काम करू शकतो.
एखादा प्रभागातलं तुला एखादा प्रामुख्याने, आता तू तरुण आहे, तुला सांगायची गरज नाही की सत्ता, तू मला जसं म्हणलं की सत्ता नव्हती तर एवढी कामं केली, एखादा प्रामुख्याने तुला समाज उपयोगी कुठलं काम वाटतं त्यांनी केलं?
समाज उपयोगी सांगायचं म्हणलं तर त्यांनी हॉस्पिटलचे भरपूर कामे केलेले आहेत, लोकांचे ऑपरेशन फ्रीमध्ये करून दिलेले आहेत. आता एक दोन महिन्यामागेच एक विषय झालेला, एक इथलं पोटाचं ऑपरेशन होतं, कोण घेत नव्हतं तिथं पेशंटला, तर ते हॉस्पिटलचं काम सुद्धा महेश शिंदेने करून दिलेलं आहे. पुण्यात ऑपरेशन करून आणलेलं आहे ते.
त्या ठिकाणी आपण बघितलं की अं, प्रभाग क्रमांक हा आठ आहे आणि जसं काय आपण प्रभाग क्रमांक आठ मध्ये फिरतोय, मोहिते पाटील यांचे समर्थक असतील, रा- राम सातपुते यांच्या भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते असतील. खरं तर आज आपण प्रभागात शिरलोय, कुठेही पार्टी वगैरे आम्ही अं, त्या ठिकाणी आलो नाही, पण प्रभागामध्ये महेश शिंदे या नावाची चर्चा होती. प्रभागात नेमकं ते वातावरण आहे का? आणि खरं तर ज्या अं, मतदाराची आपण भूमिका घेतल्या त्या भूमिकेच्या लक्षात येते की सत्ता नसताना सुद्धा महेश शिंदे त्या ठिकाणी ऍक्टिव्हपणे काम करतायत. अं, जर सत्ता यांच्या त्यांना जर आपण सत्तेत पाठवलं तर नक्कीच प्रभाग आठचा विकास होऊ शकतो आणि तिथे ज्या काही प्रलंबित अं, मागण्या आहेत किंवा क- प्रलंबित प्रश्न आहेत, लाईटीचा, गटारीचा, शिक्षण संस्थेचा, तो प्रश्न कुठेतरी मिटेल अशी यांची त्या ठिकाणी हे आपण अं, जे काही मोहिते पाटील समर्थक आहेत यांच्या सुद्धा त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांची नेमकी भावना काय आहे, त्यांच्या पद्धतीने त्यांनी विकास केलाय का किंवा विकास अजून ते पुढं पुढच्या येणाऱ्या टर्ममध्ये नगर परिषदेच्या या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते करणार आहेत का, हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. तुर्तास तरी आपण या व्हिडिओमध्ये थांबतोय आणि जे काही या घटना आपण बघितल्या त्या सर्व तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवायचा वारंवार प्रयत्न करणार आहोत. तुर्तास तरी महेश शिंदे हे प्रभाग आठ मधून त्यांनी पसंती के- केलेले आहे. इथल्या स्थानिक जे मतदार आहेत त्यांची सुद्धा त्या ठिकाणी महेश शिंदे यांच्या नावाला पसंती आहे. अं, तुर्तास तरी आपण थांबूया. कॅमेरामॅन मुकेश सह सूरज कौलगे, प्रभात न्यूज.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.